पंतप्रधानांनी बीएसएनएलच्या स्वदेशी फोर-जी मोबाईल टॉवरचं आज उद्घाटन केलं. त्यात चंद्रपुरातल्या ताडोबा बफर क्षेत्रातील निंबाळा गावामधल्या मोबाईल टॉवरचंही उद्घाटन झालं. यावेळी ग्रामस्थ आणि बीएसएनएलचे अधिकारी उपस्थित होते. गावाच्या 3 किलोमीटर परिघातल्या नागरिकांना या टॉवरमुळे लाभ मिळणार आहे. सध्या चंद्रपूर जिल्ह्यात 139 पैकी 128 फोर-जी सॅच्युरेशन मोबाईल ठिकाणं कार्यान्वित झाली आहेत, तर उरलेल्या 11 ठिकाणचं काम सुरू आहे.
बीएसएनएल मध्ये जवळपास दुसऱ्याच ऑपरेटरच्या टॅरिफ पैकी 40% टॅरिफ कमी आहे. आम्ही मागच्या महिन्याला 1 ऑगस्ट पासून 15 सप्टेंबर पर्यंत फ्री मध्ये आम्ही बीएसएनएलचे सिम कार्ड दिलेले आहे. त्याच्यामध्ये एका महिन्याला पूर्ण डाटा फ्री मिळाला, बोलणं फ्री होतं आणि रोजचे SMS free होते 100. तर मला पुन्हा एकदा असं सांगायचं आहे की बीएसएनएल हा आपल्या भारतचा स्वदेशी असा उपक्रम आहे आणि म्हणून लोकांना माझी विनंती आहे, जे वापरतात लोकल मोबाईल त्यांना की स्वदेशी वापरा.